कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यातल्या महाड विधानसभा मतदारसंघात विधानसभेचा प्रचार शिगेला पोहोचलाय. महाविकास आघाडीचे उमेदवार स्नेहल जगताप यांनी महाड विधानसभा मतदारसंघात अनेक ठिकाणी सभांचा धडाका लावलाय. असं असताना आमदार भरत गोगावले यांच्या बालेकिल्ल्यात बीरवाडी येथे कॉर्नर सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी शिवसेना उपनेते डॉक्टर नितीन बानगुडे पाटील आणि महाविकास आघाडीच्या उमेदवार स्नेहल जगताप यांनी भरत गोगावले यांचा चांगलाच समाचार घेत चौकार मारण्याच्या भाषा आता बस झाल्या, स्नेहल जगताप षटकार मारल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, 15 वर्षांचा व्याजासहित बदला घेणार अशा शब्दात भरत गोगावले यांचा समाचार घेतलाय.
मला शाळेत सांगितलं जायचं, दगडावर दगड घासला की ठिणग्या उडतात. मग अग्नीचा शोध लागला. आता ह्यांना नवा शोध लागलाय. जातीवर जात घासली, धर्मावर धर्म घासला की ठिणग्या उडतात, मग आग लागते आणि मग त्याच्यावर आपल्याला आपल्या सत्तेची पोळी भाजून घेता येते. सावध राहायला हवं, सजग राहायला हवं. 15 वर्ष त्यांच्या हातून काही झालं नाही तर या पुढच्या 5 वर्षात काय करणार? त्यामुळे निश्चितपणे कृतीशील मतदारसंघाचा विकास करायचा असेल तर स्नेहलताई जगताप यांना विजयी करावंच लागेल.
जाते एवढंच बोलेन, चौकार मारणार चौकार मारण्याच्या भाषा आता बस झाल्या. 23 तारखेला स्नेहल माणिक जगताप षटकार मारल्याशिवाय या ठिकाणी व्याजासहित 15 वर्षाच्या व्याजासहित बदला जर का मी घेतला नाही तर नाव स्नेहल माणिक जगताप सांगणार नाही. आणि या व्यासपीठावर जाहीर मी या ठिकाणी त्यांना सांगते, आज कल्पेश पांगारे सारख्या आज निधड्या छातीने लढणाऱ्या या माझ्या बलाढ्य भावाला अशा पद्धतीची वागणूक जर का तुम्ही देत असाल आणि अनेक तरुणांना जर का अशी वागणूक देत असाल तर चालून घेणार नाही. आज प्रत्येक जनतेला जर का तुम्ही तुमच्या चुकीच्या राजकारणापायी जर वेठीस धराल तर गाठ माझ्याशी आहे. आबासाहेबांची शपथ घेऊन एकाला पण सोडणार नाही, एकाला पण सोडणार नाही. या मतदारसंघावर कोणा तुमच्या एकट्याची मक्तेदारी निश्चितपणानं नाही. आणि या सगळ्या गोष्टींचा हिशोब ही येत्या 20 तारखेला जनताच केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. ठोकपणे इथले आमदार कायम सांगत राहतात की मी 3 वेळा निवडून आलो, मी 3 वेळा निवडून आलो, हिच्या वडिलांना पडल्या तर ही काय आहे? तुम्ही ज्यांच्यामुळे 3 वेळा निवडून आलात ती शिवसेना संघटना, तो पक्ष आणि मातोश्रीचा हात आपल्या डोक्यावरती होता म्हणून तुम्ही आजवर निवडून आला. स्वतःच्या कर्तृत्वाचं काहीच नाही. त्यामुळे तुम्हाला माझी तुमच्याच भाषेत जर का बोलायचं गेलं तर माझी चिंता आणि काळजी करायची तुम्हाला गरज नाही. तुम्ही तुमचं बघा, कारण तीच शिवसेना आणि तोच मातोश्रीचा हात, आदरणीय उद्धव साहेबांचा हात स्नेहल जगतापच्या आज डोक्यावरती आहे. याच्याखाली तुम्हाला दुसरं काही बोलायची गरज नाही.